नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी महा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. आपण उद्यापन करतो आणि उद्यापनानंतर दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करत असतो. तर उत्तरपूजेमध्ये जे आपण नारळ वगैरे सुपारी विड्याचं साहित्य असतं तर त्याचं काय करायचं हा सगळ्यात जणीला पडलेला प्रश्न असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नारळाचं काय करायचं. तर यामध्ये पण सगळ्यांच्या बऱ्याच शंका असतात की तो फोडून खायचा का, विसर्जन करायचं का, त्याचं काय करायचं. तर सगळं आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आले असतील तर मार्गशीर्षमध्येच बऱ्याच जणींचं उद्यापन होऊन जातं. कारण एखाद्या गुरुवारी सुतक वगैरे आलं असेल, आता मासिक धर्म असेल तर आपण दुसऱ्या कोणाकडूनही पूजा करून ऐकून घेतली, आपण स्वतः उपवास केला तरी तो गुरुवार पकडला जातो. फक्त सुतक असेल तर मात्र तो गुरुवार पकडला जात नाही, त्यामुळे एक गुरुवार आपला चुकतो. तर असं झालं असेल तर यंदाच्या ग-, मार्गशीर्षमध्ये चारच गुरुवार असल्यामुळे पूजेसाठी परत तीनच गुरुवार उरतात, त्यामुळे तिसऱ्या गुरुवारी तर आपण उद्यापन करू शकत नाही. त्यामुळं बऱ्याच जणींना हा प्रश्न पडलेला होता. त्यामुळं त्यांनी पौष महिन्यामध्ये ना येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्ही प-, गुरुवारचं व्रत करून उपवास करून पूजा मांडणी करू शकता आणि नंतर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. आणि आता बघा, पौष महिनासुद्धा तेवढाच शुभ आहे. आता बघा, फक्त मार्गशीर्ष महिन्यातलेच गुरुवार करा असं नाही. काही जण हे सात गुरुवाराचं व्रत करतात, काही जण अकरा गुरुवाराचं करतात, महालक्ष्मीचं व्रत आहे ते, आणि काही जण अखंड वर्षभरसुद्धा व-, उप-, हे व्रत करत असतात. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही चौथ्या, पाचव्या पौष महिन्यातली पहिल्या किंवा दुसऱ्या गुरुवारीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. आणि आता परत हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण पूजेमध्ये नारळ, अ, जो ठेवलेला असतो कलशावरती, साक्षात लक्ष्मीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ ठेवलेला असतो. मग त्या नारळाचं आपण उत्तरपूजा केल्यानंतर काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणींना पडलेला असतो. आता जी फळं वगैरे आहेत ते आपण खाऊ शकतो, नारळ वगैरे आहे, अ, म्हणजेच कलशातला जो नारळ आहे तो मात्र फोडून आपण खाऊ शकत नाही, कारण साक्षात लक्ष्मीचं स्वरूप आहे किंवा तिचं प्रतीक म्हणून आपण मानलेलं असतं आणि तो नारळ तसाच फार सात्विक आणि पवित्र आणि त्यामध्ये ते देवी स्वरूप म्हणजे आपण त्याला मानलेलं असतो, त्यामुळे ते फोडून खाणं फार चुकीचं होतं. त्यामुळं त्या नारळाला आपल्याला काय करायचं आहे, टपामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये तीन वेळा बुडवा आणि नंतर तुम्ही गार्डनमध्ये तुमच्या लावून द्या. असं अशा पद्धतीने तुम्ही घरातच विसर्जन करू शकता. आता बाहेर विसर्जन करणं म्हणजे बघा, एकतर प्रदूषण होतच होतं, त्यासोबत तो नारळ परत आपण विसर्जन करतो, पण त्याची अवस्था नंतर तो कुठं असतो हे आपल्यालाच माहिती आहे की विसर्जन केलेल्या वस्तूंचं परत कसं राहतं ते. त्यामुळं शक्यतो तुमच्या गार्डनमध्येच लावून द्या. त्याचं एक झाड आलं तर ते मग अजूनच चांगलं आहे ना, एखादं जर झाड तयार होत असेल तर. किंवा तुम्ही, अ, आता घरामध्येच एखादं कापड नवीन कापडामध्ये लाल पिवळ्या कापडामध्ये बांधून तुम्ही घरामध्ये अडकवून ठेवला तरीसुद्धा ते शुभ मानलं जातं, तसंही तुम्ही करू शकता. आता बघा बऱ्याच जणांच्या घरी आपण मोठ्यांना विचारूनच करतो, तुम्ही विचारा तसं तुमच्या घरामध्ये कशी पद्धत आहे, आता त्यानुसार तुम्ही करू शकता. आता बघा काही जण फोडून खातात, काही जण मग असं बांधून ठेवतात, तर काही जण घरामध्ये विसर्जन करून गार्डनमध्ये लावून देतात, तर काही जण पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात विसर्जन करतात. आता तुम्ही यामधलं कोणतं करणार आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजे जे कोणी व्हिडिओ बघतील तर त्यांच्यासुद्धा लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी कशा वेगवेगळ्या पद्धती आहेत किंवा प्रत्येक घराच्या पद्धतीनुसार ते करत राहतो. तर आता नारळाचं तर झालं, पण कलशातलं पाणी आहे ते सुद्धा खूप पवित्र असतं, तर ते आपल्या सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे आपल्याला, बाथरूम टॉयलेट सोडून. आणि नंतर राहिलेलं पाणी आपण इतर झाडांना आपल्या गार्डनमधलं टाकायचं आहे. क जे आपण कलशामध्ये बघा एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली असते ना, ती तुम्ही तिजोरीत नाणं ठेवू शकता आणि सुपारी पुसून नंतर दुसऱ्या पूजेमध्ये सुद्धा वापरली तरी चालते, तिचं उगीचच विसर्जन करायची काही गरज नाही. आणि जे विड्याचं साहित्य आहे ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता, नंतर पूजेमध्ये वगैरे त्याचा वापर केला तरी चालू शकतो. आणि नैवेद्यामध्ये आता गुळ खोबऱ्याचं आहे ते तुम्ही गाईला चारू शकता. ज्या डहाळ्या आहेत त्या मात्र आपल्याला घरावरती आपल्या घरावरती चार कोपऱ्यात टाक टाकतात. आता बऱ्याच जणांकडे वेगवेगळी पद्धत असू शकते, नसेल तर एका ठिकाणी सुद्धा तुम्ही छतावरती टाकू शकता. आणि तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना घालायचे आहेत. छतावरती कुठं पक्ष्यांना असं ये तुम्हाला सोय असेल तिथं घालू शकतात, किंवा तुम्ही शिजवून भात करून खाल्ला तरीसुद्धा चालू शकतं. फळं तर स्वतः आपण खाऊ शकतो. आणि आता नंतर पूजेमधलं जे कापड आहे ते आपण आपल्या देवघरात नंतर न पूजेसाठी वापरत असाल तुम्ही ब्लाऊज पीस तर देवा वस्त्र अंतरण्यासाठी तर तसा तसा वापर ब्लाऊज पीसचा करू शकता, किंवा तुम्ही ते ब्लाऊज पीस स्वतः शिवून वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. फोटो वगैरे आपण जिथल्या तिथं ठेवून द्यायचा, रांगोळी वगैरे आपली निर्मल्यात टाकायची आणि फुलं पानं निर्मल्यात आपल्याला टाकायची आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे नारळाचंच आहे, तर तुम्ही एकतर गार्डनमध्येच विसर्जन करा किंवा घरामध्ये बांधून ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.